एक बाई एका जनरल स्टोर्सच्या दुकानावर गेली, स्टेशनरीच्या दुकानावर, आणि त्या दुकानदाराला म्हणे, दादा छत्री आहे का? दुकानदार म्हणे, आहे ना ताई. ती म्हणे दाखव. दुकानदारानं दाखवली. म्हणे केवढ्याची आहे? दुकानदार म्हणे शंभर रुपयाची आहे. ती बाई म्हणे शंभर रुपयाची? दुकानदार म्हणे ताई मी सांगितले आणि तुम्ही दिले असं झालंय का? मी शंभर सांगितले तुम्ही मागू शकता. ती बाई म्हणे पन्नास रुपयाला द्या म्हणे. बाया बार्गेनिंग करायला एक नंबर असतात. भाव कराव बाया येणाच. शंभराची वस्तू पन्नासात मागण्याचं धाडस या माय मावल्याच करू शकतात. नवरा म्हणतो अरे सत्तर तरी म्हण ना, ते मुके मरा तुम्ही अशानच घर मातीत घातलं, मी आता हाय ना, तुम्ही पहा फक्त आता आहे का ना? भाव कराव बायानच. म्हणे पन्नास रुपयाला द्या. दुकानदार म्हणे ताई शंभर रुपयाची छत्री पन्नास रुपयाला मागता, एवढी काही कमाई असते का? एक काम करा, ज्या भावात मला आली त्या भावात घेऊन जा, ऐंशी रुपये द्या आणि चला घेऊन जा. तिला वाटलं आता कमी व्हायला लागले. ती म्हणे आता चाळीसला द्या. ती म्हणे आता चाळीसला द्या. दुकानदार म्हणे ताई शंभर रुपयाची छत्री चाळीस रुपयाला मागता, एवढी कमाई असते का? हे बघा सकाळी सकाळी आलात माघारी लावणं बरोबर नाही, बोला नाट लावून घ्यायचा नाही. आता थोडी झळ मी खातो, थोडी झळ तुम्ही खा, तुमचे चाळीस राहू द्या आणि माझे ऐंशी राहू द्या. पहिल्यांदा जे शब्द टाकला ते पन्नास द्या आणि चला घेऊन जा. ती म्हणे आता पंचवीसला द्या, लास्ट आणि बेस्ट. बरोबर आहे, मानतात ना असं बाया, लास्ट आणि बेस्ट, आता पंचवीसला द्या. दुकानदाराला राग आला, म्हणे ताई पंचवीस पण कशाला देता, मग फुकटच ज्ञान, मग दोन द्या म्हणे.